तर इतका लांब कालावधी घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील सर्व संविधानांचा अभ्यास केला. जगातील सर्व संविधानांमध्ये असलेल्या चांगल्या गोष्टी आपल्या संविधानामध्ये समाविष्ट केल्या. सोबतच आपल्या भारताच्या प्रासंगिक राहणीमानाला धरून आपलं संविधान जे आहे भारतामनेफूत कसं होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि ते संविधान बनवलं. आजचाच तो दिवस आहे, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सोपवलं. त्याच्या दोन महिन्यानंतर सव्वीस जानेवारी दोन एकोणीसशे पन्नासला ते लागू झालं आणि तेव्हापासून हे संविधान जे आहे भारतामध्ये आपण त्या संविधानाच्या प्रमाणे कायद्यानुसार आपला कारभार हा करत आलेलो आहे. इंग्रजांना शंका होती की हा देश जर स्वतंत्र आम्ही केला तर त्या देशाचा राज्य शकट भारतातील राजकर्ते आणि जनता चालवू शकेल का या भारत देशात? तर ही शंका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे निरस्त झाली आणि आपण आपल्या लिहिलेल्या संविधानाप्रमाणे या देशाचा राजकारभार आपण चालविला आणि जवळपास आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन थोडेसे पुढे आपण आलेलो आहोत आणि आपल्या देश जो आहे जगामध्ये कीर्तिमान स्थापन स्थापित करता झालेला आहे. हे या सर्व संविधानाचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. हे संविधान बदलविल्या जाणार हा नॅरेटिव्ह मागच्या लोकसभेच्या निवडणूक काळामध्ये आपल्या समाजामध्ये पेरण्यात आला. त्याच्या पाठीमागं कारण असं नाही आहे की तो पेरण्यात आल्या कारणानं त्याला आपण कारणीभूत असो, आपल्याही पक्षातील काही चालू राजकारणी लोक यांनी सुद्धा हे संविधान आम्ही जर चारशेच्या पार गेलो तर संविधान बदलू अशी भाषा बोलली आणि त्यामुळे ते शब्द जे आहेत, ते त्यांचे वाक्य आहे, हे टी व्ही चॅनल आणि सोशल मीडियामधून व्हायरल झाले आणि व्हायरल झाल्यामुळे आपणच विरोधकांच्या हाती आयतं कोयीत दिलं आणि आपला संसार उद्ध्वस्त करण्याचा तो प्रयत्न झाला. वास्तविक पाहता वेळीच दखल घेतली असती अशा उलट सुलट आपल्या पक्षातील त्यावेळी आणि दोन एवढ्या राजकारणी लोकांना आपण ताब्यात आणलं पाहिजे होतं, पण त्याला उशीर झाला गेलेला आहे. उशीर झाल्यामुळे संकेत तसाच चालला गेला. बरं, ते एकाने म्हटलं असं नाही, चार जणांनी. आलं की म्हणजे अयोध्याचे उमेदवार होते त्यांनी सुद्धा म्हटलं. त्याच्यानंतर रामायणाचे नायक जो होता अरुण गोविल, त्यांनी सुद्धा म्हटलं. एक खासदार होती राजस्थानची महिला, तिने देखील म्हटलं. आणि आनंद अनंत हेगडे खासदार आणि मंत्री सुद्धा, त्यांनी सुद्धा ती वल्गना केली. आता चार चार जण जर विकत.